राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आता मी निघालोय पाटीवर, कारण की आपलं गाडीचं पेट्रोल संपलं, आणायचंय. चलत जावं लागायले, दुष्काळ पडला माझ्यावर. आता आलो, पण पेट्रोल कुठं भेटतंय माहीत नाही. ही बघा आपली मेन रोड पाटी. आले आल्या लाल परीचं दर्शन.
ए, 12 वाजता घरी ये. ए, 12 वाजता घरी ये बरं का.
असे नमुने आहेत आमच्या गावात जे की बोलतेत कधी कधी व्हिडिओमध्ये. तर आता आपण जायला घरला वापस 1 लिटर घेऊन. सोनं सोनंच म्हणा लागेल, काय काळ वेळ आल्यास खराब झाल्यास माणूस. तर आता निघालो, गोकुळ बाहेर भेटल्यावर रस्त्यानं कापूसाचा टेम्पो घेऊन. काय भाव चालू माझं?
काय झाले मग?
घरचं भरणार आहेस की तुला माहित नाही का? सांग की. 10,000, 5,000, 20,000 मारायली काय मारायला पाच. पडी आपडी संपलं 2 मिनिटात पेट्रोल बी. तर आता टाकलंय, बघू आता चालू होती का नाही. म्हण लागलीस?
गमजा डोक्याला गुंडाळ म्हणून लागली.
हे काय गुन्हा आहे की मानाला गाडी बसल्यास बांधतो.
मानाला गाडी नाही तर कुठं बसलास?
गाडी तिकडे गेलेस ग रस्त्याला. काय बा मायावर हसायले तर जाऊ देवा, आले जायलो घेऊन आता गाडी. चला बाय बाय. ते रस्ता सांगणार, आम्ही ऐकणार, रस्ता हुडकीत येणार. दिवसात सुरुवात एवढी बेकार. ए
कार्पेटवाडीवर हा.
खरंय ना मग तुमचं? नग नग इथंच झाली हालत खराब. छातीवर खूप मोठा दगड ठेवून आज मी मालकाला म्हणणार आहे की बघत डायरेक्ट तुम्हाला ऐकायलाच भेटेल, सांगायला नाही जमणार. <laughs> तर मित्रांनो, आजचा हा शेवटचा दिवस असेल की आपण इथं या खुर्च्यावर बसलेलो आहोत. उद्यापासून खुर्च्या बसायला आपली लायकी सुद्धा नाही आणि येऊ बी शकणार नाही. तर मग प्रेम भाई, आपण उद्यापासून येणार आहे. तुमचं म्हणणं काय सांगा.
तुला बुटानं हाणाय पाहिजे, बुटानं.
रिअल सांगायला.
जमीन जमीन हो.
दत्ता भाया.
बोला की.
मागची ज्यावर हिरवी का पिवळी सांगायची, पुढे बघून, व्हिडिओ बघून सांगता आयला काय. बरं जाऊ द्या.
हे असले धंदे नका करू, माझ्या दोस्त अक्षय आहे.
दत्ता भाया.
बोला की.
एवढा खर्च केलाय, त्याच्या पाठीमागचं रहस्य काय?
हा. ह्याच्या पाठीमागचं रहस्य म्हणजे काय आहे माहिती का?
हा,
आपले जे अक्षुभाई इंगळे, थोडं त्यांच्यावर कॅमेऱ्याला त्यांना कॅमेऱ्यात घ्या.
इकडे या, इकडे इकडे या थोडं इकडे.
हे अक्षुभाई इंगळे, ह्यांचं एक नाव घ्यायला घंटा लागत आहे, असं नेटवर्क आहे ह्यांचं.
हा हा हा
ह्यांचा विषय कसा माहिती का? मोकार पैसा ह्यांचा, मोकार पैसा आहे.
हो,
ते मोकार पैसा असल्यामुळे गाडी हे ते घेतच असते.
चलतच असते,
त्यांचं काही नाही, छोट्या गोष्टी त्यांच्यासाठी ही इतका खर्च चिल्लर चालर विषय.
चिल्लर चालर असते.
जास्त झालं नाही आपल्यासाठी.
हे मोठे लोक आहेत आपले, आपण गरीब माणसं आहेत.
बर,
अजून काही?
अजून काही नाही, एवढं जळू लागलं आमच्या भागून, धुपण निघू लागले,
बाबो.
असं नाही नाही नाही, धुपन नगण्याचं रहस्य काहीच नाही.
विचारून घेतलं.
ह्यांच्याकडे गवतावणी पैसा आहे, जिथं लाद घालते तिथं पाणी, मोकार पैसा ह्यांच्याकडे बस.
हा
आता बस.
काहीच नाही, गरीब माणूस आहे मी बरं का.
आणि ह्यांचं नेटवर्क लय मोठं आहे बरं, लय मोठं आहे.
हा,
ह्यांना वरून फोन येते,
बर,
कोणाकडून?
वरून सगळ्याला वरूनच येत असते.
वरून फोन.
थोडस काहीतरी खाऊन यावं म्हणलं, पाठी पाणीपुरी फिनीपुरी. आपला जिगर के छल्ले मित्र आलाय माऊली नाशिककर, मिरवट करत आहे नाशिकला, लागली ड्युटी ठर म्हणला चला नाशिकचा पैसा खर्च थोडासा जायला आता त्याला बोलवायला मी. अचानक भयानक आला तिकडं, तर हे आहे इकडं आणि हे आहे इकडं आणि ते तिकडं. <laughs>